नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, जुनं ते सोनं असं म्हणतात ते अगदी खरंय, कारण आपल्या जुन्या पिढीने आपल्यासाठी असे काही पदार्थ बनवले आहेत जे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्वाचे आहेत. तर तात्पर्य असं की आजच्या भागात आपण आपल्या आजच्या कुटुंबाला भेटणार आहोत आणि घरच्या शेफकडून अशीच एक पारंपरिक जुन्या पद्धतीची रेसिपी शिकणार आहोत. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि घरच्या शेफकडनं छानशी अशी रेसिपी शिकूया. तर मंडळी, आजच्या भागात आपण भेटणार आहोत सुखदरे कुटुंबाला, जे राहतात विक्रोळी नंबर दोन विक्रोळी डेपोच्या इथे. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि घरच्या शेफकडनं छानशी रेसिपी शिकूया. नमस्कार, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुझं खूप खूप स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
खूप गोड दिसते खरं तर. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुझ्याकडे बघून असं वाटतं एवढी सुंदर नटली आहे, खूप छान दिसते.
Thank you. Thank you ma'am.
अं, मला तुझं पूर्ण नाव आणि तुझ्याबद्दल थोडक्यात माहिती सांगशील?
माझं नाव साक्षी संतोष सुखदरे. मी अ, माझ्या एज्युकेशनबद्दल बोलायचं झालं तर मी बी कॉम केलं गुरुनानक खालसा कॉलेजमधून आणि एम कॉम पण तिथूनच केलं बिझनेस मॅनेजमेंटमध्ये.
ओके. म्हणजे बी कॉम, एम कॉम सगळं म्हणजे छान सेम कॉलेजमधून केलं.
हां, सेम कॉलेजमधून केलं. हो. आणि आता मी कोटक महिंद्रा बँकमध्ये ट्रेजरीमध्ये काम करते.
वा, म्हणजे किती वर्ष झाली हे काम आता तुझं करिअरला सुरुवात?
आता एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
हां.
काय सांगशील, कसं एक्सपिरियन्स आहे, कसं वाटतं, म्हणजे करिअरची सुरुवात झाली आहे आता, तर अं, ध्येय काय, गोल काय आता आयुष्यामध्ये तुझं?
माझा ॲक्चुअली पहिल्यापासूनच बँकिंग क्षेत्रात इंटरेस्ट होता आणि त्यातच मला जॉबसुद्धा भेटलाय. सो आता त्याच क्षेत्रामध्ये पुढे चांगल्या पोझिशनला जाण्याची इच्छा आहे.
वा, म्हणजे जे तुला क्षेत्र हवं होतं ते मिळालंय.
हो.
पण अं, साक्षी, बँकिंग, फायनान्स आणि आज तू आम्हाला एक रेसिपी शिकवणार आहे, तर पाककलेची आवड कशी?
ॲक्चुअली लहानपणापासूनच मम्मी काय काय शिकवत आली आहे, हे कर, ते कर, त्याच्यातून अशी आवड निर्माण झाली आणि मग एक एक पदार्थ असा चांगला बनत गेला तसं अजूनच करण्याची इच्छा सुद्धा निर्माण झाली.
ओके. वा, म्हणजे एक बँक फायनान्सर वाली व्यक्ती, तिला छान असं सुंदर पाककला सुद्धा क्षेत्र आवडते असं आपण म्हणू शकतो.
सो तसंच आवड निर्माण झाली. हो.
साक्षी, आज तुझ्यासोबत कुटुंबात कोण कोण व्यक्ती आहे कुटुंबातले, मला त्यांची ओळख करून दे.
ही माझी बहीण जान्हवी सुखदरे, ही माझी आजी, ही माझी मम्मी आणि हे माझे पप्पा.
हाय, नमस्कार आजी. नमस्कार. नमस्कार. मी पहिले तुला विचारेन बहिणीला, म्हणजे छोटी बहीण आहे, तू मोठी बहीण आहे, कसं नातं आहे?
हां.
म्हणजे लहान बहिणीचं असं, बहिणींचं असं असतं ना की शेअरिंग सुद्धा सगळ्या गोष्टी करतात, गॉसिप शेअर असतो, कपडे शेअरिंग असतात, पण तेवढी भांडणं सुद्धा असतात. कसं आहे तुमचं दोघींचं नातं?
तशी शेअर तर मी सगळं करते आणि रोज भांडण होतं, पण झोपण्या अगोदर सगळं सॉल्व्ह होतं.
<laughs> म्हणजे तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असं दोघांचं आहे.
हां, तुझ्या विना. हो.
तू हिच्याबद्दल काय सांगशील, कशी आहे छोटी बहीण?
सेम जसं ती बोलली, की म्हणजे भा- भांडतो दिवसभर, पण रात्री झोपेपर्यंत सगळं सॉल्व्ह होऊन परत एकत्र बोलतो.
सॉल्व्ह होऊन जातं. म्हणजे तुम्हाला मैत्रिणींची गरज नाही, खरं तर घरातच तुम्ही दोघी एकदम एकमेकींना मैत्रिणीसारख्या आहात.
हां. हो.
आजी, मी तुम्हाला विचारेन, काय सांगाल नातीबद्दल? म्हणजे आज ती अ, छान कामाला सुद्धा आहे आणि त्याच्यासोबत ती तुम्ही शिकवलेले पदार्थ सुद्धा आवडीने बनवते. कसं वाटतंय आज?
छान वाटते मला. ती खूप म्हणजे जे काय बघते ते एकदम हे करते आणि चांगली शिकली पण व्यवस्थित आणि व्यवस्थित पदार्थ बनवायची तिला खूप आवड आहे. आणि कुठे पण तिला असं कळलं की ती धावतीच जाते आणि ते पदार्थ बनवते. आणि ही ह्याची मोठी आहे.
हम्म, हम्म, हम्म. उत्साही आहे, म्हणजे काही असेल सगळ्यामध्ये ती ऍक्टिव्ह असते आणि एकदम मनमिळाऊ वगैरे अशी आहे.
हो, हो, हो. मन मन
आई, मी तुम्हाला विचारेन, काय सांगाल साक्षीबद्दल?
आणि तिला वेगवेगळे पदार्थ बनवण्याची भरपूर आवड आहे आणि ती बनवते, छान बनवते. म्हणजे अगदी मला दिवाळीमध्ये म्हणा किंवा आजारी असल्यावर म्हणा किंवा कुठे बाहेर गेल्यानंतर कुठलंच म्हणजे टेन्शन नसतं.
टेन्शन नाही.
बिर्याणी सर्व सर्व
म्हणजे तुम्हाला सुख काय कमी आहे, मुलगी एवढे छान छान पदार्थ बनवून देते, आता तुम्हाला फक्त बसून खायचंय.
सगळे पदार्थ
छान, वा, छान वाटतंय.
सगळे बनवते.
बाबा, मी तुम्हाला विचारेन, कसं वाटतंय आज?
तिच्याबद्दल मला तर खूप अभिमान वाटतो, कारण तिने लहानपणापासून म्हणजे एज्युकेशनमध्ये पण तिने विदाऊट क्लास वगैरे सगळं आपलं स्वतःचं एज्युकेशन केलेलं आहे आणि प्रत्येक वेळी ती फर्स्ट क्लासनच झाली, अबाव एटी पर्सेंटच.
वा. अरे वा.
इव्हन एम कॉमला सुद्धा अबाव एटी पर्सेंटच मिळाले, एटी पर्सेंटच्या खाली कधी आली नाही. अभ्यासाबरोबरच तिने तिची म्हणजे ही जी जी स्वयंपाक बनवण्याची जी आवड आहे, वेगवेगळे पदार्थ बनवण्याची, ती पण आवड तिने जोपासली.
बरोबर. येस.
आणि जेव्हा तिला कधीही वाटलं तर ती ती स्वतः सामान घेऊन येणार, स्वतःच बनवणार, सांगणार मी आज हे बनवतोय आणि ती बनवून देते.
बनवते.
आणि तिने प्रत्येक जो पदार्थ बनवलेला आहे तो चविष्ट आणि रुचकरच बनवलेला आहे.
म्हणजे एकदम पोटी अन्नपूर्णा देवी तुमच्याकडे आलेली आहे म्हणायला हरकत नाही. चला, आता मी पण खूप एक्सायटेड आहे तुमचं सगळं सांगण्यावरून की आज आता साक्षी आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना कुठला पदार्थ शिकवणार आहे. तर मी साक्षीला घेऊन जाते किचनमध्ये आपला आजचा पदार्थ शिकण्यासाठी. तुम्ही कुठेही जायचं नाहीये, तुम्ही इथे थोडा वेळ थांबायचंय, कारण पदार्थ बनवल्यानंतर आम्ही पुन्हा तुमच्यासोबत येऊ आणि तो पदार्थ टेस्टिंग करू. साक्षी, छान गप्पा झालेल्या आहेत फॅमिली सोबत. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या पदार्थाला. काय आहे आपल्या आजच्या पदार्थाचं नाव?
आजच्या पदार्थाचं नाव आहे पारंपरिक तांदळाची बोरं.
वा, म्हणजे एक पारंपरिक पद्धत आज आम्ही शिकणार आहोत.
हो.
तर काय काय साहित्य लागणार आहे आपल्याला ह्यासाठी?
ह्याच्यासाठी एका वाटीमध्ये हे वेलची पावडर आहे, हे सफेद तीळ, मीठ, अ, गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे.
कसं केलं हे तू गुळाचं पाणी? गुळ आणि
अ, गूळ आणि पाणी थोडंसं ठेवायचं आणि आता बारीक करायचं, तर पा- अ, वितळून जातं.
पाणी होऊन जा, वितळून ते पाणी होऊन.
हो. हे तूप आहे, हे ड्रायफ्रूटची पावडर आहे आणि हे आहे अ, तांदळाचं पीठ.
वा, पीठ घे. काय सांगशील तू, प्रथाचं रेडीमेड तांदळाचं पीठ वापरलंय, कसा अनुभव आहे?
ह्याचं सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हे घरपोच पाठवून देतं आणि आजकाल आपल्याला टाइम नसतो आणायला, सो हे खूप ऑन टाइम डिलिव्हरी सुद्धा करतं.
येस.
सो हे खूप प्रेफरेबल आहे.
हो, कारण आजची जनरेशन आहे की जी जा- जास्ती करून ऑनलाईन डिलिव्हरी वगैरे वरती आपण प्रेफर करतो शॉपिंग वरती, आणि ते मिळतं, त्याच्यामुळे एक्सपिरियन्स छान आहे.
हो. हो.
तर चला मंडळी, आपण साहित्य बघितलेलं आहे, वळूया आपल्या आजच्या कृतीकडे.
आता हे तांदळाचं पीठ आहे जे आपल्याला नऊ ते दहा मिनिटं बारीक गॅसवर काहीही न टाकता भाजून घ्यायचं.
ओके. आणि आपल्याला हे कंटिन्यू फक्त भाजून घ्यायचंय.
हा, बारीक गॅसवर दहा मिनिटं. ह्याचा कलर सुद्धा चेंज नाही झाला पाहिजे, तसाच राहायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे जो असा आहे तसाच कलर राहील. दहा मिनिटं आपल्याला छान भाजून घ्यायचं.
हो. आता हे जे आपण पीठ घे-, घेतलेलं आहे ते एका परातीमध्ये काढून घ्यायचं.
ओके.
आता त्याच्यामध्ये ही वेलची पावडर आहे ती टाकायची. आता याच्यामध्ये तीळ टाकायचे, सफेद तीळ. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर आहे आणि आता ह्याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं. अ, दोन टेबलस्पून जे तेल तूप आहे ते गरम करून, कडकडीत गरम करून ह्याच्यामध्ये ओतायचं आहे.
तूप आहे. येस. ओके.
म्हणजे गुळाचं पाणी जे आहे ते आपण मळत मळत घ्यायचं आहे.
बरोबर. अच्छा.
पीठ जास्त घट्टही नाही करायचं आणि मऊ पण नाही करायचं.
मऊ पण नाही करायचं, मीडियम असं आपलं पीठ मळून घ्यायचं.
हो.
वा, म्हणजे तांदळाच्या बोरासाठी आपल्याला जे बॅटर लागणार आहे I think ते आपलं तयार आहे.
हो.
आता आपल्याला काय करायचंय?
आता ह्याला एक तास मुरण्यासाठी ठेवायचं.
येस.
आता हे छान पीठ म-, मुरून झालेलं आहे एक तास आणि आता बोरण बनवण्यासाठी एकदम परफेक्ट रेडी आहे.
झालेलं आहे, बरोबर. येस.
आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. बोराचे.
साक्षी, कशी सुचली? कारण मला ना शाळेबाहेर जी बोरं मिळतात तीच बोरं माहिती आहे, ही तांदळाची बोरं काहीतरी वेगळी रेसिपी आहे.
हो. हो, ऍक्च्युली हा कोकणातला एकदम पारंपरिक पदार्थ आहे आणि तो दिवाळीमध्ये मोस्टली आधी बनवला जायचा.
आता आपल्याला काय करायचंय, छान बोरं आपली तांदळाची तयार झालेली आहे.
आणि हे मंद आचेवरच आपल्याला तळायचे.
ओके. तेलामध्ये मस्तपैकी आपल्याला छान त्यांना आपल्याला तळून घ्यायचंय. म्हणजे आपण शंकरपाळे आता आपण जसे मैद्यापासून करतो तर हे तसेच तांदळापासून बोरं. साक्षी, खूप सुंदर दिसते ती बोरं. म्हणजे मला तर तुझे डेकोरेशन इतकं सुंदर आवडलंय, त्याचं वाटतंय की चॉकलेटचं झाडच आहे. कसं सुचलं हे डेकोरेशन वगैरे?
याची खरं तर आयडिया माझ्या बहिणीने दिली आहे, तीच तुम्हाला याच्याबद्दल चांगलं सांगेल.
अरे वा, मला सांग कसं हे प्रेझेंटेशन केलं आणि कशापासून बनवलं तू हे ट्री आणि सगळे ग्रास?
हे आम्ही तांदळाच्या पिठाने बनवलंय आणि त्यात फूड कलर मिक्स केला आणि मग उकळ काढली आणि मग त्याला ट्री आणि ग्रासचा शेप देऊन बर्ड्स पण बनवले.
ओके. अच्छा. शेप दिला. वा, म्हणजे आपण मोदकासाठी जसं उकड घेतो त्याच्यामध्ये तू फूड कलर टाकला आणि हे पूर्ण बनवलं, म्हणजे वेस्ट पण नाही जाणार, त्याचा आपण युटिलाइज करू शकतो.
हा. हो.
आणि खरंच आज तुमच्या मुलीने खूप सुंदर अशी पारंपरिक पद्धतीची आम्हाला ही डिश शिकवली आहे. पण मी तुम्हाला विचारेन काय थोडीशी माहिती मला हवी होती की कसं उगम झाला या रेसिपीचा, म्हणजे कोकणामध्ये कधी हे वाप म्हणजे यूज करत होते मोस्टली खात?
जे कसं कोकणामध्ये मोस्टली कसं भात हेच मुख्य पीक आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं काय तिथे कोकणातल्या लोकांना सणासुदीला म्हणा किंवा कोण पाहुणे आल्यानंतर असं वेगळं काय करण्याची त्यांची एवढी कॅपॅसिटी नव्हती, ऐपत नव्हती. म्हणजे सर्वसाधारण शेतकरी लोक असल्यामुळे.
हो. सर्वसाधारण कोकणी शेतकरी
तर तेव्हा कसं प- सणासुदीला ही बोरं केली जायची आणि आम्ही पण लहानपणी आमच्या आजोळीजवळ जायचो तेव्हा आमची आजी पण आम्हाला हे करून खायला घालायची. त्यानंतर मग आमची आई करायला लागली आम्हाला, आम्ही आमच्या आईकडूनच हे शिकलो. आणि ते कसं साधी सोपी रेसिपी आहे, घरातलेच पदार्थ वापरून आणि पौष्टिक आहे.
घरातले, हो, घरातले घरात.
मेन म्हणजे तांदळामध्ये, तांदळाच्या पिठामध्ये त्यांनी गूळ घातलेला आहे, सफेद तीळ घातलेले आहेत, आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स पावडर घातलेली आहे. हे सगळे कसे पौष्टिकच पदार्थ आहेत, त्याच्यामुळं ते शरीराला चांगलेच आहेत, लहान मुलांना पण.
म्हणतात ना जुनं ते सोनं, म्हणतात ना जुनं ते सोनं.
चांगलेच आहेत लहान मुलांना.
आणि खरंच जुनी पिढीने खूप असे पदार्थ आणि पारंपरिक रेसिपीज आहे की जे आपल्यासाठी खूप हेल्दी असतात. आणि खरंच तुमचं खूप कौतुक, कारण तुम्ही याची रेसिपी तुमच्या आईकडून तुम्ही शिकलात आणि तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा ती पास ऑन केली. तर चला मी टेस्ट करते, कारण माझ्यासाठी ही रेसिपी जरा नवीन आहे, तर मला तर एक्साइटमेंट आहे की कशी लागतात ही बोरं, खाऊन बघूया. तुम्ही सुद्धा टेस्ट करा. साक्षी, खूप खूप thank you, कारण अ, खरंच एक वेगळी अशी आणि पारंपरिक आज रेसिपी तू आम्हाला शिकवली, त्यासाठी तुझं पहिले तर खूप धन्यवाद. आणि प्रथाकडून तुला ही एक छोटीशी आठवण.
Thank you.
तर मंडळी, आजचा भाग आणि याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच घरचा शेफ या सिरीजमध्ये तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर कमेंट्समध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. माइट बी पुढचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असेल. तसेच नवनवीन भाग आणि रेसिपीज आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.